नमस्कार, Digital maharashtra newsमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. सध्या बारामती तालुक्यातील माळेगाव सहकारी साखर कारखान्याची निवडणूक लागलेली आहे आणि या निवडणुकीकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलेलं आहे. यामध्ये सर्वांनीच निवडणूक प्रतिष्ठेची केलेली आहे. यामध्ये अजित पवार यांचा श्रीनिळकंठेश्वरपॅनल असेल, त्याच्यानंतर शरदचंद्रजी पवार साहेबांचा बळीराजा सहकार बचाव पॅनल असेल आणि त्यानंतर चंद्ररावतावरे आणि रंजनतावरे यांच्या माध्यमातून सहकार बचाव शेतकरी पॅनल आणि त्याच्यानंतर चौथा पॅनल हा कष्टकरी शेतकरी पॅनल, असे चार पॅनल या ठिकाणी आहेत आणि यांच्या प्रचाराची रणधुमाळी सध्या जोरदार सुरू आहे. तर आपल्यासोबत बळीराजा सहकार बचाव पॅनलचे मिथुनआटोळे आपल्यासोबत आहेत. तर त्यांनाच आपण या निवडणुकीच्या संदर्भात काही प्रश्न विचारणार आहोत आणि ह्या पॅनलतर्फे सध्या काय परिस्थिती आहे, कल कसा आहे, या अशा काही गोष्टी आपण त्यांच्याकडून जाणून घेणार आहोत. तर पहिल्यांदा नमस्ते, तुमचा परिचय करून द्या.
नमस्कार. मी मिथुन सोपानराव आटोळे पाटील, एक मी सर्वसामान्य शेतकरी आहे. माझं शिक्षण MBA आहे आणि काय नाही, आपण सर्वसामान्य शेतकरी, ह्याच्यापेक्षा आपली काही लय मोठी ओळख नाही.
बरं, आता सध्या जो माळेगाव कारखान्याचा प्रचार सुरू आहे, रणधुमाळी सुरू आहे, यामध्ये काय कल वाटते तुम्हाला, काय वाटतंय?
म्हणजे कल कुठं वाटतोय?
हां,
कल हे काय असा पुढं गोविंद बागेकडे कललेला आहे.
का असं का वाटतंय?
संपूर्ण कल गोविंद बागेकडे का? मागच्या काही वर्षामध्ये कल थोडा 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 असा इकडं सांगवीकडे कलायचा, पण ती सांगवी आता पूर्णपणे कोलमडलेली, कारण त्यांचे विचार शेतकऱ्यांप्रती प्रामाणिक नाहीत. आणि आता आजपर्यंत लोकांना पर्याय नव्हता, आता लोकांना पवार साहेबांच्या रूपाने एक चांगला पर्याय, ठोस पर्याय मिळाला असं मला वाटतं. त्यामुळे कल आपोआप साहजिकच आहे गोविंद बागेकडे कललेला आहे.
सध्या जो कारखान्याच्या बाजारभावाची चर्चा, म्हणजे जो कारखान्याचा रेट दिला जातोय ऊसाचा, नाही माळेगाव, तर त्या बाजारभावाविषयी काय वाटतं?
सोमेश्वर हे बघा, महागाई इतकी प्रचंड प्रमाणात वाढलेली, सत्य भोंगा वाजला, जसं हे भोंगा वाजतोय का नाही तसं शेतकरी सुद्धा बोंबालतोय. इतकी प्रचंड प्रमाणात महागाई वाढली की शेतकऱ्याचं कशातच काहीच भागत नाही. हा भाव दिला, भाव दिला, भाव दिला, ही कालवा केलाय कोणी? फक्त हा गोंधळ फक्त ह्यांनीच मांडला, ह्यांच्या ठेकेदारांनी, ह्या मलिदा गँगनी मांडलाय. ह्यांना 3636 दिला किंवा आज 3230 रुपयापर्यंत काय गेलाय, किंवा 2800 जरी जाहीर केला तर ह्यांना काय घेणार नाही. हे 2800 दिला तर दादानी दिला, दादानी दिला, दादानीच गेला. 3200 दिला तर दादानी दिला, सर्वांकी दिला, उच्चांकी दिला. अरे तुम्ही स्पर्धा करताय ना, तर स्पर्धा तुम्ही म्हणता ना आम्ही देश पातळीवरचे नेते, स्पर्धा करा ना. गुजरातमध्ये जो गंदेबी साखर कारखाना आहे, सहकारी आहे, आपल्या एवढाच कारखाना आहे, आपल्यापेक्षा छोटा आहे, एकही उपपदार्थ नाही, 4000पेक्षा जास्त त्यांनी भाव दिलाय, त्याच्यावर तुलना करा ना. आज नांगरट कुठं चालली, आपलं डिझेल कुठं चाललंय, पेट्रोल कुठं चाललंय, महागाई कुठं चालली आहे, बियाणं कुठं चाललंय, खतं कुठं चालली आहेत, आज मजुरांची टंचाई भासते, पण त्यांचं रेट कुठं वाढलेत, किती वाढलेत ते बघा की. हे राहिलं सगळं बाजूला आणि आम्ही भाव दिला, भाव दिला, भाव दिला, भाव दिला, म्हणजे तुम्ही दिला नाही. तुम्ही जर का खरंच प्रामाणिकपणे शेतकऱ्यांना भाव दिला असताना तर मला वाटतं मागच्या वेळेसचे साखरेचे भाव आणि त्यावेळेस मिळालेला भाव, आता साखरेचे दर त्या तुलनेत वाढलेत आणि आता भाव ह्यांनी कमी केलेत, कुठेतरी ताळमेळ दिसतोय तुम्हाला. त्यामुळे शेतकऱ्यांची फसवणूक आहे मला वाटते. टनामागं हजार हजार रुपये खात्यात.
बरं, अजितदादा पवार यांनी ब वर्गातून फॉर्म भरला आणि कारखान्याचं चेअरमनपद माझ्याकडेच राहील असं सांगितलंय 5 वर्षासाठी, याबद्दल काय सांगाल?
अजितदादा मला वाटतं त्या दिवशी कारखान्यावरती आलते, म्हणजे प्रचाराचा नारळ फोडायच्या आधी मला वाटतं त्यांनी डोंब्यांची भेळ खाल्लेली असावी आणि त्यांनी भेळ खाल्ल्यामुळे त्यांच्या डोक्यामध्ये भेळ मिसळ झालेली असावी किंवा बोराट्यांच्यातनं त्यांनी मिसळ सुद्धा खाल्ली होती का संघ भेळ आणि मिसळ, ही मला कळा नाही. मला सांगा, कायदा काय सांगतो, सहकारी कायदा, की ब वर्गातून निवडून आलेल्या उमेदवाराला कुठल्याही संस्थेचा चेअरमन होता येत नाही, बरोबर आहे. पण ह्यांना असं म्हणलं की माझ्या एक मिनिट, सहकार मंत्री माझे बाबासाहेब पाटील तिथे बसलेत, मला एक कळा नाही, दादाला माहीत नाही काय घटना कोणी लिहिली, बाबासाहेब पाटलांनी लिहिली का माझ्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिली?
बरोबर.
साधा डोक्याचा भाग आहे राव. आज तुम्ही म्हणताय मी अर्थमंत्री आणि एक मिनिट मला मुख्यमंत्री व्हायचंय, कोणाला फसवता? आणि तुम्ही काय लोकांना काय, मीच त्यांची तुम्ही बॉडी लँग्वेज नीट बघा, मीच चेअरमन होणार, मीच चेअरमन होणार, मीच चेअरमन, हा थरथर कापत होता त्यांचा. त्यांच्या तोंडावरचे हावभाव बघितले का तुम्ही? काहीतरी चुकतंय, काहीतरी ते लोकांना फसवतात, हे 100% खरं. एक तर त्यांची मेजॉरिटी येणारच नाही, बरोबर आहे का? मेजॉरिटी मला वाटतं नियमाप्रमाणे संचालकांचं बहुमत त्यांना पाहिजे का नाही, ते तर येणार नाही. बरं चला, मी म्हणतो तुम्ही म्हणताय म्हणून ते म्हणतात म्हणून कदाचित त्यांची मेजॉरिटी झाली तर ते चेअरमन होणार नाहीत, कारण ते वर्गात नाहीत. मग चेअरमन कोण होणार? तर चेअरमन हे दुसरं तिसरं कुणी नसून तिसरं चौथं सुद्धा कुणी नाही, चौथं पाचवं सुद्धा कुणी नाही, पाचवं सहावं कुणी नाही, हा सातवं मात्र कदाचित असू शकतं. आणि ही सातवं कोण आहे ही तुम्हाला माहिती आहे, त्याच्यामुळं त्या सातवापासनं वाईट जपून राहा, हा जुनी विनंती. नाही तर तुम्हाला आता सांगतो, जर तुम्हाला सातवं चेअरमन झालेलं जर कळलं तर तुम्हाला सभासदांना हृदयविकाराचा तीव्र झटका आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून आधीच त्यांच्याच कडून जाऊन तुम्ही इन्शुरन्स काढून घ्या असं मला सांगायचं तुम्हाला. कसं चेअरमन होता येईल राव, काय लोकांची फसवणूक चालली. तुम्हाला कुठला पहिला दुसरा तिसरा चौथा पाचवा सहावा सातवा करायचा आहे ना, हे लोकांना कळले.
तुम्ही काही दिवसापूर्वी नीरा प्रदूषणाचा विषय मांडला होता. त्या नीरा नदीमध्ये जे प्रदूषण होतंय तर ते कशा पद्धतीने ह्यांच्याकडून सोडवलं गेलं का किंवा काय त्यांनी आश्वासन दिले?
हे बघा, तुम्ही म्हणला काही दिवसापासून नीरा नदीचं आंदोलन चाललंय, ही गोष्ट चुकीची. नीरा नदीचं आंदोलन काही दिवसापासून नाही, अनेक वर्षांपासून चाललंय. मी आता 5 वर्षापासून 6 वर्षापासून जसं मला कळायला लागलं तसं मी आंदोलनामध्ये उतरलोय. आणि पण एक लक्षात घ्या, या काळ्या पाण्याचे जनक कोण आहेत माहिती तुम्हाला? जनक बिसलरी कोणी काढली? अण्णा काय म्हणतात, बिसलरी आम्ही काढली. बिसलरी तुम्ही काढली का नाही? मग काळं पाणी कुठनं येतंय? मग काळ्या पाण्याचे जनक कोण आहेत? माननीय अण्णा आहेत, आदरणीय सन्माननीय अण्णा आहेत, बरोबर ना? अण्णांचं काम नव्हतं. विस्तारीकरण कुणी केलं? हे बघा, अण्णा सांगतो, विस्तारीकरण सुद्धा आमच्याच काळात झालं. अरे विस्तारीकरण करताना तुम्हाला माहित होतं कारखान्याचं हे औद्योगिक सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभा आधी करावा लागणार आहे. हे महत्वाचं होतं, हे कंपल्शन होतं. महाराष्ट्र पोल्युशन कंट्रोल बोर्डाने हे आधी तुम्हाला कंपल्शन केलं होतं. तुम्ही काय केलं माहिती? हा ETP plant त्या काळात ज्यावेळेस अण्णांची काकांची सत्ता होती त्यावेळेस त्यांनी हा फक्त कागदावरतीच बांधला, असा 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 कागदावर बांधला. आणि ज्यावेळेस मग आमचे चुलते रामदास आठवले असतील, आमचे दुसरे चुलते राजाभाऊ बुरुंगले असतील किंवा आमच्या आत्या उज्ज्वलाताई कोकरे असतील, अजून ह्या लोकांनी ज्यावेळेस बंड केलं आणि विचारलं, काय त्यांनी विचारलं होतं? फक्त DPR मागितलं होता, DPR detail project report मागितला होता. का दिला नाही त्यांनी? मग जर त्यावेळेस त्यांनी डिटेल प्रोजेक्ट रिपोर्ट दिला असता तर त्यांना कळलं असतं की याच्यामध्ये ETP आहे, STP आहे. ETP न केल्यामुळं कारखान्याचं काळं पाणी इकडे गेलं. मग त्याच्यानंतर तुम्हाला माहिती काय झालं की अजितदादांनी शब्द दिला की मी जर का नीरा नदीचं पाणी स्वच्छ केलं नाही तर परत विधानसभेला मत मागायला इकडे येणार नाही. अमुक तमुक हे तुम्हाला सगळं माहिती आहे. दादा जे बोलतो आणि ते करतो आणि यावं त्यावं तुम्हाला सगळं माहिती. का हो त्यांनी आजपर्यंत शब्द पूर्ण केला नाही? 5 वर्ष झाली आणि आज परत जर का तुम्ही सगळी काय आहे तेवढी सोडून जर का तुम्ही लोकांना इकडे मतं मागा येत असत्याल तर आम्ही मूर्ख आहे का? आम्ही मूर्ख आहे का? याचं उत्तर तुम्ही द्या आम्हाला. सभासद आज तरफडतोय तिथं, शेतकरी तरफडतोय त्या काळ्या पाण्यामध्ये मासा तरफडल्यासारखा, लाखो मासा मेलं. आज तिकडे कॅन्सरचं प्रमाण वाढलंय, लेकरं बाळं आमची गुरं ढोरं आजारी पडल्यात आणि सगळं ह्यांनी शेती आमची नेस्तनाबूत करून टाकली ह्या काळ्या पाण्यासाठी. आणि एकटा दादा सुद्धा ही नाही बरं का, याला तेवढं जे गुरु शिष्य सुद्धा तेवढेच कारणीभूत आहेत. त्यांनी तो काय मी बी प्रामाणिक बोलणार माणूस आहे. तो अजित दादा बिचारा म्हणतोय तर मी पाणी नीट करणार आहे. ह्यांनी काय केलं? ह्यांनी काय केलं माहिती आहे का? हे म्हणाले की प्रल्हाद सिंग पटेल जलशक्ती मंत्री, आम्ही त्यांना बोलावून आणलं ना, आम्ही त्यांना या ठिकाणी आमच्या घरी आले, झोपले, जेवले, याव झालं त्याव झालं, आणि आम्ही सांगितलं नीरा नदीचं पाणी स्वच्छ नाही करा, तुम्ही प्रदूषणातून मुक्त करा.
तर मी काय म्हणतोय, तुम्ही म्हणता प्रल्हाद सिंग पटेल जलशक्ती मंत्री केंद्रीय तुमच्या घरी आले, मुक्कामाला राहिले, सकाळ सकाळ तुम्ही उठला, तुम्ही त्यांना म्हणला नीरा नदीच्या पाण्याचं काहीतरी केलं पाहिजे, बरोबर आहे. केंद्रीय मंत्री तुमच्या घरी येतोय राहतोय तरी तुम्हाला प्रश्न का सुटत नाही ह्याचं उत्तर द्या ना लोकांना. तुम्ही पुढे काय केलं? अजित दादा पवार ज्यावेळेस भाजपमध्ये गेले त्यावेळेस नंतर तुम्ही या प्रश्नाला स्वतः हू का चू केलं नाही, तुम्ही तोंडातून भ्र शब्द काढला नाही, म्हणजे काय तुम्हाला युतीचा धर्म लागतोय काय? म्हणजे शेतकऱ्यांची जी धर्म आहे, आपल्या शेतकऱ्यांचा जो मातीचा धर्म आहे, जो आमचा शेतीचा धर्म आहे, हा तुम्हाला दिसत नाही. तुम्हाला अजितदादा तिकडे गेल्यानंतर युतीचा धर्म दिसला आणि तुम्ही प्रल्हाद सिंग पटेल येऊ द्या, नाहीतर ते बावनकुळे साहेब येऊ द्या, सगळ्यांनी येऊ द्या, तुम्ही परत याच्या शब्दावरती तोडगा शेतकऱ्यांसाठी काढण्यासाठी काहीच प्रयत्न केला नाही, काहीच. याच्यापेक्षा कहर सांगतो तुम्हाला, जो फलटणमधनं जो कत्तलखान्याचं जे काळं पाणी येतं का, लाल रक्ताचं पाणी येतं का, हे पाणी सांगवीमध्ये ह्याचा जास्त उपद्रव आहे. सांगवी या पलीकडे थोडंसं नदीच्या आजूची बाजूची गावं सगळीच. साधं त्या सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डामधून यांनी साधं पाण्याचं सॅम्पल सुद्धा घेतलं नव्हतं. माझ्या काळजाला त्या दिवशी इतक्या वेदना होत होत्या, मी सांगत होतो त्या सांगवीमध्ये पतसंस्थेत बसून, अरे अधिकाऱ्यांना तुम्ही तिथं जा, तिथं जाऊन तुम्ही सॅम्पल घ्या. ते म्हणायचे तुम्हीच आणा पाटील. आयला म्हणलं मी सेंट्रल पोल्युशन बोर्डामध्ये कामाला नाही ना का? असं असतं का? ही कोणाची फसवणूक होती? ते स्वतः सगळे अधिकारी आणि हे आपले आदरणीय अण्णा वगैरे सगळे असे लॅपटॉप घेऊन बसले होते आणि लॅपटॉपवर सॅटेलाइट थ्रू ते काळ्या आहे वाड्याची ह्याची पाहणी करत होते. आमच्या बापाने असला धंदा केला का आजपर्यंत? हा, आम्ही येडा आहे का? मग ह्या सांगतो तुम्हाला, या प्रश्नामध्ये कुणीच आजपर्यंत काय केलं नाही. त्याच्यामुळे ह्यांच्यावरती माझा सगळ्यांचा आरोप आहे. अजितदादांना मी आता खरं सांगतो तुम्हाला, मी त्यांची गाडी अडवून त्यांना म्हणणार होतो की तुम्ही इथून माघारी फिरा म्हणून, मत मागायचा तुम्हाला अधिकार नाही. पण काय झालंय, दुर्दैवाने ते ब वर्गातनं उमेदवार असल्यामुळं कायद्यानं मला त्यांना अडवता येत नाही, कायद्यानं मला त्यांना अडवता येत नसल्यामुळे ते ह्यावेळेस वाचले ते लक्षात घ्या. परंतु येणाऱ्या काळात त्यांना मी प्रश्न विचारणार आहे, कारण आता उद्या पालखी निघन, आता पालखी निघन, ते कत्तलखान्याचं रक्ताचं पाणी हे अजून नीरा नदीमध्ये जाते, हे चंद्रभागेपर्यंत जाते आणि लाखो वैष्णवांचा मेळा जर का तिथं जाऊन जर का तिथं पवित्र म्हणून स्नान करणार असेल तर आपण कुठं चाललोय याचा विचार करा. आज आमची शेती तर उद्ध्वस्त झाली, म्हणजे शेतकरी बी गेला आणि वारकरी बी गेला. कसं करायचं सांगा? येणाऱ्या काळामध्ये आमची ज्यावेळेस सत्ता येईल त्यावेळेस आम्हाला त्या दिवशी सुप्रियाताई सुळे असतील किंवा युगेंद्रदादा असतील, या सगळ्या लोकांनी आम्हाला शब्द दिलाय की येणाऱ्या काळात आपण हे मात्र नक्की करू. उद्या अधिकारवाणीनिमित्तही त्यांना म्हणू शकतो, उद्या माझाही बाप त्या आज उमेदवारांच्या यादीमध्ये आहे. आज हे सर्व पक्षीय आहेत, त्यांनी सांगितलं सर्व पक्षीय, याच्यामध्ये कुठलाही पक्ष नाही, सगळ्या शेतकऱ्यांनी सगळ्या फाटक्या तुटक्या माणसांनी एका जागेवरती येऊन हा पॅनलची जी बांधणी केली आहे, उद्या आम्ही त्यांना विचारू शकतो काय झालं, कशामुळे झालं नाही, झालं तर आम्ही त्यांचं त्याच पाण्याने पाय धुऊ.
एवढंच या ठिकाणी.
बळीराजा सहकारी पॅनलच्या माध्यमातून तुम्ही ह्या निवडणुकीकडे कसे बघता आणि सध्या काय वातावरण निर्मित आहे?
वातावरण हे काय वातावरण, पाऊस पडायला लागलाय आणि तुम्हाला माहिती आहे आता पाऊस पडणार, पवार साहेब येणार आणि पवार साहेब जर चुकून पावसात भिजले, टिपका लागले बघितलं तुम्ही, पवार साहेब जर पावसात भिजले तर मला वाटतं ही सगळी ओली होते ना, ह्यांच्या चड्यावाल्या होत्या ह्यांच्या, ह्याच्यामुळे काय आता विषय राहिलेला नाही. ते पवार साहेबांच्या सभा होतील, पवार साहेब येतील, लोकांना सांगतील, सगळे जुनी जाणती माणसं त्यांच्याबरोबर आहेत. आणि हे बघा, ही कुठल्या पक्षाचा कार्यक्रम नाही, हा पॅनल आहे आणि या पॅनलमध्ये मला वाटतं सगळी जुनी जाणती माणसं आहेत, असं मतदान करणारे सभासद हे सगळी जुनी इथं, आणि ते नक्कीच तो त्यांचा कल तुतारीकडे असेल, 100% तुतारी वाजवतील.
कोणते मुद्दे कोणते मुद्दे घेऊन तुम्ही सभासदांकडे?
हे बघा, आज ह्या संस्थेमध्ये काय कारभार चाललाय, भोंगळ कारभार, हे यांना काहीच माहित नव्हतं आजपर्यंत, सभासदांना काय माहित नव्हतं. पहिल्यांदा आम्ही फेसबुक लाईव्ह करणार, सगळी जी तुमची रोजची दैनंदिन मिटिंग असेल किंवा मासिक मिटिंग असेल, साप्ताहिक असेल, ही लोकांना दाखवणार आम्ही. इथं टाचणी पडली तरी लोकांना कळायला पाहिजे. इथं लोकांना आजपर्यंत कळत नव्हतं कुणाचा पाहुणा आला, कुणाचा रावळा आला, कुणाला ठेकेदारी मिळाली, साखर कितीने गेलं, पोतं कितीने गेलं, ही मशिनरी कशी आली, ती नटात कोणी कमिशन खाल्लं, ग्रीसमध्ये कोणी कमिशन खाल्लं, इन्शुरन्सचं काय झालं, हे सगळं लोकांच्या समोर ह्या ज्या सभा होणार आहेत, त्यांच्या मिटिंग्स होणार आहेत, ह्या फेसबुक लाईव्हद्वारे आमचं संचालक मंडळ सभासदांना दाखवणार आहे. हा आमचा पहिला मुद्दा. तिथं टाचणी पडली तर तिथं सगळ्या आपल्या गावामध्ये कळाली पाहिजे.
बरं, तुम्ही सभासदांना काय आवाहन कराल?
मी सभासदांना आवाहन करणार आहे, का पाऊस आलाय आज, जसा ह्या पावसाने सभासद शेतकरी सगळा सुखावणार आहे. तुतारीचा पॅनल निवडून आल्यानंतर सर्वसामान्य हे उमेदवार आहेत, सगळे सगळे फाटकी तुटकीत पण सगळे प्रामाणिक आहेत. त्याच्या सगळ्या बऱ्याचशा लोकांना कारखाना म्हणजे कारखाना क्षेत्रातला परत तुम्हाला सांगतो संस्थेतला अनुभव आहे, अनुभवी माणसं आहेत, त्यांना तुतारीच्या चिन्हासमोरील बटन दाबून पॅनल सॉरी शिक्का मारून पॅनल टू पॅनल मतदान करून त्यांना प्रचंड बहुमताने विजयी करावं असं मी या सगळ्या लोकांना आवाहन करतो.
Thank you, धन्यवाद. तर हे होते मिथुन आटोळे, यांनी आपली परखड भूमिका आणि त्यांचं मत व्यक्त केलेलं आहे. धन्यवाद.